नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर चला, आज तुमची जयू मसूरमध्ये पोचलेली, तिथून माझा मोबाईल स्विच ऑफ झाला. तर थोडीशी चार्जिंग असताना ह्या मावशी मला भेटल्या. मला चक्कर आले म्हणून मी इथं खाटावर बसले. आंबा विकायला लागलेत मावशी, तर चक्कर आल्यावर का नाही इथं बसले. सर्वांचं म्हणणं होतं, जयू बाहेर निघालीस तर कानाला बांध. मला खूप घुटल्यासारखं होत होतं म्हणून मी इथं बसली. तर मावशी बोलायला लागलेत माझ्याबरोबर. तर चला, सासरवाडीतला माझा पहिला दिवस कसा गेला हे तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. गाय मम्मी आल्यावर किती चकाळली, कशी काय तुम्हाला बघायला भेटेल. तर मावशी मला समजून सांगायला लागले, टेन्शन नको घेऊस. का आंबा घेतले त्यांनी विकायला. आणि त्यांच्या खाटावर बसताना मी विचारलं की मावशी बसू शकते का? बस बाळा म्हणली. चक्कर येते का, पाणी देऊ का म्हणली. मी म्हटलं नको मावशी. तर चला, मला इथं बसवलेलं आहे, चक्कर येत होती म्हणून मावशीवर बोलले, खूप आनंद झाला. पहिल्यांदा बोलले, आपल्याकडची माणसं भेटली की खूप आनंद होतो बरं का. तर आता आपण जाऊया इथून पुढं. मोबाईल माझा स्विच ऑफ झाला, तर त्यामुळं मी पुढचा दाखवलं नाही. कुठलं गाव आहे माझं सासरवाडीचं हे संपूर्ण माहिती दिलेली आहे मी. तर व्हिडिओ बघा चला, आणि आजचा दिवस नक्कीच बघा. राजश्रीचं आपलं वर्ष श्राद्ध आहे. लय खराब झाले बरं का.
मला काय नको, माझी मुलगी तेवढं मला आलेलं बस, दुसरं काय नको. एक गेली तर एक मला आहे म्हणून मी माझं मनात रडत होती. मी कधी माझी मुलीचा तोंड बघू दे म्हणून मी आता घुटत होती.
मी ह्याच ह्याच गोष्टीमुळे डिप्रेशनमध्ये गेलेली की असं का चाललंय.
तर
माझं जाण्याचं कारण हेच आहे.
माझी मुलगी मला भेटली, तोंड दिसला.
की येडी माणसं आहेत. म्हणजे अजून तुम्ही म्हणचाल का जयश्री असं करून अशी करायची आणि असं का बोलते, तर तीच मी म्हणायची की ह्यांना सपोर्ट कोण करते, कुणाच्या इशाऱ्यावर नाचते. आज पण म्हणते जवळच्यानेच सगळं खराब केलेलं आहे. अजून बोलते संतोषचं काय आहे, म्हणजे सांगतात तसं ऐकतं. राजश्री नाही, आईवडील कामाला जाते, त्यामुळं संतोषचं का नाही त्या कळत नाही, इकडं करते ते तिथं तिथं करते, त्यामुळे कुणाला दोष देऊन चालणार नाही. आता मागचं ती काढत बसलं की खूप काही होईल, त्यामुळं सपोर्ट पुढचा. म्हणजे माझं म्हणणं आहे, तुम्ही म्हणण्याचा उद्देश आहे की आता <coughs> पुढं आहे ना आय, आता ह्याच्यात काय मलाच अजून स्ट्रगल करावे लागेल, त्यासाठी तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. मला दोन्ही साईडला पळावं लागणार आहे, दोन्ही साईडच्या माणसांना पुढं आणावं लागणार आहे, दोन्ही तरफनं बोलावं लागणार आहे, शिव्या खावं लागणार आहे, मला खूप काही ऐकून घ्यावं लागणार आहे. त्यासाठी ना माझं म्हणणं एवढंच आहे. आता चालले, संतोष पण लय रडत होता. काय काय झालं आहे ती सांगते. हँकी वगैरे नाही पुसलं शेंबूड म्हणायचं. माझा के तिकडं आहे.
घाबरलेला, तिला का आणत नाही म्हणून. लय काय चाललंय अजून. जोडणं तोडणं खूप तुटून जातं, जोडणं वेळ लागतं. त्यामुळं काही मी शब्द बोलू शकत नाही आता कॅमेऱ्यात, पण फक्त एवढं बोला की आपण एकत्र येऊ. तर मी आईपाशी आलेली आहे. तर माझ्या अशाच आई बघा, किशा बसलाय आणि किशानं काय काय करामत केली. किशापाशी पोचले मी. हे बघा, हे बघा. पगली जेले पगली के कोण आहे? ये इकडे लाली बघा, इथंच आहे सोनू. इधर आ, इधर आ ना. तर मम्मी आ गई, बोलो क्या क्या हुआ?
मम्मी यहाँ गई.
तर सोनूला गरम होत आहे आणि बरं का, सोनूला तिकडचं पाणी पण हे झालेलं आहे. आणि नमस्ते नमस्ते करो. हाय, हॅलो एव्हरीवन बोलो.
हाय, हेलो सबको.
हा, नमस्ते. तर काय केलंय दिखा दो तुम. हे बघा काय केलंय तिनं. हा, तुम्हाला दाखवते मी. तर हे बघू शकता, ही पायल निकाल दिया. तर मी पोचले. काय काय चाललंय काय नाही ते नक्की सांगेन. आता थोडंसं हे आहे, तुम्ही ओळखू शकता. 7 वर्षानंतर आज आली, म्हणजे पहिल्यांदा म्हणजे मी आलेली आहे ह्या घरात माझ्या. आणि खूप लोकांचे म्हणजे बहीण भावांचे माझे कमेंट आहे, रायगाव ताई, जसं मी रायगावचा व्हिडिओ टाकला त्याच्यावर सुद्धा ताईनी म्हणजे मुंबईमध्ये राहतात आणि काय जॉब निमित्ताने आता पोटासाठी तर करावं लागणार, मग ती का जॉबला म्हणजे आहेत. तर म्हटलं ताई माझ्या दारातून गेले हो ताई, जी आहे ती सांगत आली, जी मी लहानपणी तिथं कामं केले ते. आणि म्हणूनच मला तुम्हाला सांगते, एका ताईने सांगितलेलं आहे गायची खूप करामत माझ्या जाऊबाईनं सांभाळली बरं का, जाव दीर सर्वांनी. तर गायची केअरिंग पप्पानी. मी सर्वांचं लय हाल केलं, हे सर्वांचं म्हणणं आहे कमेंटमध्ये. नवऱ्याला मुलांच्याकडे बघ. तर नक्कीच तुमचा आशीर्वाद आहे म्हणून मी आज माझ्या मुलांसोबत आहे. गायू आल्या आल्या कशी करत होती, म्हणजे आतल्यात ती मनातल्या मनात होती की तिला वाटतंयच की माझी मम्मी म्हणून. तर थांबा, आता आंघोळ घातलेली आहे गायूला, मी घेऊन बसले. तर पट्ट्या काढून घेतले गायूने आल्या आल्या. किशा, ए किशा, मम्मी काय चले गए ते, मम्मी काय चले गए ते, उधर चले गए ते. तर ताईचं म्हणणं होतं रायगाव गावातनं माझ्या दारातून गेलीस. तर ताई हो, म्हणून मी तुम्हाला व्हिडिओमधनं सगळ्याला माहिती देत होती की मी इथं आले, तिथं आले. चला बाबांनो, सर्वांचं म्हणणं आहे. आता माझे मिस्टर वगैरे राहिलेले तिथले पण माहिती द्यायला लागलेत कमेंटमधून की इथं होते, तिथं होते. तर सर्वांना नक्कीच भेटीन, जेवढे दिवस आहे तेवढ्यात जे ना भेटले ते नक्कीच भेटीन. आणि उमरजमधनं, उमरज जवळच आहे, सर्व ॲड्रेस मागायला लागलेत. मी इथं राहत नाही ना, आता सासरवाशी नाही मी. आता 7 वर्षानं आले. जर मी ॲड्रेस दिला, आवडेल नाही आवडेल कुणाला विचारलं नाही. आणि एकत्र म्हणजे असं आता थोडंसं वेळ लागेल मला. माझी इथली काय अवस्था आहे, कशी आहे, सोशल मीडियावर सांगणं खूप चुकीचं आहे आणि थोडंसं टाईम लागेल. तर सर्वांना समजून सांगायला वेळ लागेल. तर सासऱ्यांसोबत, सासूसोबत. म्हणजे ते आता वेळ लागल. दीर जाऊ काय नाही, गाई थांब ना, घाल म्हणते. तर तुम्हाला मी नक्कीच सांगेन. आणि आता मी प्रॉपर आपलं घर आहे, हे स्वतःचे आहे. पहिलं भाड्यानं राहत होतो म्हणून आम्ही उमरजमध्ये राहायचो. 2013पासून स्वतःचं घेतलेलं आहे आणि बनवलेलं आहे घर. तर तुम्हाला सर्व माहिती देते. तर उमरजमधले पण, चापळमधले, इथले वडोली, काय काय सगळीकडून, कराड, कुशसावळी, इथून सगळीकडून कमेंट आहे. जसं मी आले, किशा थांब ना, किती आगाव झालंय मम्मी नसल्यापासून बघा. तर सगळ्यांचं कमेंट आहे, ताई तुला भेटायचं आहे. सुनील दादांची पण कमेंट आहे, प्रॉपर ॲड्रेस टाक. तर दादा, मी इथं राहत नाही, पण तुम्हाला प्रॉपर ॲड्रेस म्हणजे उंब्रजच्या शेजारी शिवडे म्हणून गाव आहे, त्याच्यात आहे शिवडे. उंब्रजच्या शेजारीच आहे, नदीच्या अलीकडं. तर प्रॉपर ॲड्रेस म्हणजे तुम्ही समजू शकता. मी राहिले तर माझं नक्कीच तुम्हाला ॲड्रेस मी दिला असतं, पण ही शिवडे लगेच इथं कळेल उमरजवाल्यांना. इथं आसपास जेवढे गावात नाही ते लगेच कळेल. तर भेटायला काही मनाई नाही कुणाला, या भेटूया आपण जवळच्यांना सर्वांना. आणि मी इथं राहत नाही, कुणाला आवडेल ना आवडेल त्यांना पण विचारायची खूप गरजेचं आहे. मी आल्यापासून जादा करून कुणाला भेटलेली नाही अजून आणि समजून घ्या मला का भेटलेली नाही. खूप वर्षानं आलेत, खूप काय घडलेलं आहे माझ्यासोबत. त्याला आता जुळवणं वेळ लागल, एकत्र येणं. तर आता थांब किशा, किशा थांबा, तुला मी आता ही करते बघ. किती दिवसात ना आली, आगाव किती झाल्या बघा, मला ऐकते का? तर त्यासाठी मी तुम्हाला विनंती करते, थोडासा वेळ द्या आणि सर्वांना भेटवते एक एक करून सर्वांना. दीर माझे काय माझ्यासाठी पार्टी बनवणार, सगळ्यांना, भाऊजींना, जावंना, सगळ्याला भेटवते, पण वेळ लागेल थोडी, एक एक करून माझ्या परिवाराला. माझं घर कुठं आहे? शिवडेत आहे. उमरच्या जवळच शिवडे म्हणून गाव आहे, शिवडे, त्यात आहे मी. आणि इथं जागा घेऊन बांधलेला आपण, त्यामुळं शिवड्यात राहतो आता आपल्या घरात. पहिलं भाड्यानं वगैरे राहायचे, त्यामुळं. आणि कुर्टीतले हे सर्व सासरे आमचे, सासू तिथंच कामाला होते, ननदबाई वगैरे जाते, त्यामुळं ना. आणि उमरजमध्ये कुठली चीज आणायचं असलं ना, उमरजला जावं लागतं. थांब थांब, कंगी कर देते हो बेटा. तर उमरजला जावं लागतं बरं का मला. किती आगाव झाले बघा, किती आगाव झाले 2-3 दिवसात. तर आल्या आल्या बसलंय थोडं, मैं नहीं आऊंगा. हे बघा, टीका लावलंय माझ्या मम्मीला व्यवस्थित ठेव म्हणून असं. बाबा, गॉड ब्लेस you बोल मम्मी को, गॉड ब्लेस you बोल. ब्लेसेस दे, ब्लेसेस दे मम्मा. ऐसे नहीं करते. काय झालं?
लय आगाव झालंय. बघा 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 कसं करते. हा, आगाऊ आगाऊ झालाय बरं का लय. आगाऊ नहीं है, लेकिन आगाऊ हो गया. रुक जा, रुक जा. हा, तर का नाही जाऊ करते सगळं. मला तब्येत ठीक नाही म्हणून आता हाय. आईची पण तब्येत ठीक नव्हती, तिला पण नेलेलं. अजून CT scan वगैरे करायला सांगितलेलं आहे तिचं, कारण रिपोर्ट राजश्रीच्या रिपोर्टमध्ये नदीला पाणी आलं होतं, त्याच्यात वाहून टाकलेलं आहे. मग ती गेले, त्यामुळे मी म्हटलं परत ती डॉक्टरांनी सांगितलंय CT scan करायला तिला. मग संतोषला सांगितलंय मी, कॉल आला होता आता संतोषचा, तर ने म्हटलंय मी, नेऊन तिला CT scan वगैरे कर. तर बघू आता राजश्रीच्या वर्षश्राद्धला. आणि काय ताईंचं म्हणणं आहे की वर्षश्राद्धला गायूला घेऊन जा. किशा रुकेगी तर हो नेणार आहे, असं काय नाही. मी जा वर्षश्राद्ध जवळ आली तर आई हाय नेईन ती. बाबा तेवढं जवळ आली म्हणजे की नेणार की. आता मी लांब असली की नाही इलाज होता, आता जवळ आहे म्हटलं की जावं लागणार. माझी बहीण आहे ती पण. आणि खूप ताईंचं असं आहे म्हणणं, माझ्या मावशींचं, राजश्रीचे ज्यादा विचार करू नकोस. मी जर डेली इथं असती ना, म्हणजे त्या जागेवर आठवण येत नाही. अचानकच गेल्यावर आणि एवढेच काय घडल्यावर ते गेल्यावर येतच का नाही? येतं, खूप येतं. आता नाही तुम्हाला सांगणार, जी येतं ना माझ्या मनात ठेवीन. किशा ये दे, बघितलं का नवीन आणलाय कवर, तर ह्याला पण तोडायचा प्रयत्न चाललाय. दोन्ही कवर दोन्ही मोबाईलचं तोडलेलं आहे किशान, तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर त्यामुळे राजश्रीचा वर्षश्राद्ध 16 जूनला गेलेली, तर त्यामुळे ती सांगत होती. मी तिथं गेल्यावर तिला लई कमी वाटते, कमी, कारण एवढं तिचं शरीर लडबुडीत असायची, मग त्यामुळं घेत होती. सर्वांचं म्हणणं आहे तिचं नाव नको घेऊस, ठीक आहे नाही घेत. दुसरी गोष्ट नवऱ्यावर लक्ष ठेव. कुणाचं असं वाटतं की नवऱ्याचा अपमान झालेला आहे आणि तू तिथंच, असं खूप सगळ्यांचं प्रश्नाची उत्तरं नक्कीच देईन. मुलांकडे लक्ष दे, तर हो नक्कीच देते. तुमचा आशीर्वाद राहू द्या, कारण का इतक्या वर्षातनं आले, मला इथलं सरळ करू द्या, इथले व्यवस्थित करून तुम्हाला एक एक करून भेटवते. माझा एक एक दिवस इथला कसा जातोय ते पण बघा, कारण तुम्ही बघितल्यानंतरच समजेल. ठीक आहे, तर मी आल्यानंतर तुम्हाला असं वाटत होतं कुठं आहे, शिवडे आहे गाव माझं, उमरजवळ. किशा चुप. आणि वरदराज कार्यालयपशी ताई सगळे सगळेच आहेत कराडमधले, सर्वांचा मेसेज येतोय. कुठले पाहुणे पै या लागलेत मला बघायला. आता पाहुणे पैंचे सगळे फोन या लागलेत, आमच्यापाशी या, आम्ही घेऊन गाडी येतो या. पण काय करू, माझी हालत तिकडे गेली काय म्हणजे हाय ठीक. तुम्ही म्हणता ना निगेटिव्ह विचार नको करू, नाही करत. पण मुलं घेऊन जायचं पाहुण्या पैत आपलं व्यवस्थित असलेलं ठीक आहे. तोपर्यंत मी ठीक झाल्यावर जायला काय हरकत नाही. मग कराडमध्ये सर्व राहतात आपले, आणि पुष्पा मावशीने पण बोलवलेलं आहे, तर सर्वांना भेटायचं की. आणि जवळच्या आहेत ना, या शिवडे आहे गाव आपलं, ठीक आहे, माझं सासर. तर काय करू, जायचं झालं, हो गया. आज माझं बाळ हातावर बसलंय, झोपलंय. लय म्हणजे लय, म्हणजे लय हुशार आहे. आणि आगाव झालंय बरं का, गावाकडे येऊन आगाव झालंय. हे बघा, एक सेकंड सोडायचं का मला? तर बघा, मोबाईल घेतला परत. तोंडाला हात लावती का किशा? लय आगाव झालंय बरं का, लय आगाव झालंय बघा. नाही मग किशा, तुझी चोटी किती मोठी झाली बघा, किती केस वाढली परत. आय पादे गाय, ए आय पादे की एक पादे दे. बघितलं का? नाही देत. एवढा आगाव झालंय का नाही लय. अगं आई एक पादे गाय, संजय एक पादे गाय, अगं आई एक पादे गाय, एक एक पादे, अगं आई पादे, अगं आई पादे मला तुझे मला दे गाय पकडा हो. लय आगाव बरं का, लय आगाव झालं बघितलं का? लय पाक होत. आई तू पाक केलं मला, बघितलं बघितलं का? अहो आई पा दिलं मला. किती मित्र आहे, लय मित्र आहे बरं का, लय मित्र आहे, लय मित्र आहे, लय मित्र आहे, लय मित्र आहे. तर चला, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. माझं कुठं आहे घर हे पण दाखवते आणि सासू सासऱ्यांबरोबर थोडंसं बोलते, हळूहळू सर्वांना भेटवते तुम्हाला. आणि पिन बघा टोचवली माझ्यात, पिन टोचवली, काय करू आता? आणि एक एक करून सरळ व्यवस्थित करते, काय काळजी करू नका. तर चला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. स्टँड वगैरे काय नाही, राजश्रीची सेल्फी स्टिक आहे, त्याच्यावर मी व्हिडिओ बनवत आहे. तर ठीक आहे, सासरवाडीत मी पोचलेली आहे आणि काळजी घ्या. धन्यवाद.